यांनी संपूर्ण घराच्या बांधापासून स्वच्छता, साफसफाई केली. बारीक सारीक झाडं आणि काय गवत होतं ते काढून स्वच्छ केलेलं आहे. पूर्ण पायवाट स्वच्छ झालेली आहे. त्या त्या बांधापासून, घराच्या सुरुवातीच्या बांधापासून ते इथपर्यंत स्वच्छ केलेली आहे. <clears throat> आता पाऊस येते थोडा. पूर्ण ते पुढपर्यंत. ते मांजर पण बसलेलं दिसतंय भिंतीवर. आणि इकडे निकिताच्या घरासमोरचं पण गवत वगैरे काढून टाकलं, स्वच्छ केलेली जागा निकिताच्या दारात. निकिताचं नवीन घर, ते पण गवताने सगळं भरलेले होते, ते सगळं स्वच्छ केलं. हाय मणिम्याव जाते पळत सुटले पाऊस आला म्हणून. हे असं साफसफाई केलेली आहे दारातली. किती छान वाटतंय आता. गवतामुळे व्यवस्थित वाटत नव्हतं, सफाई केल्यामुळे छान वाटतंय. पाऊस आलेला आहे, मोठा पाऊस आलेला आहे. <clears throat> मांजरांची पळापळ होती. लगेच पाणी आलं पन्हाळीला. <laughs> एवढं मोठं पावसाची सरी. फुलपाखरू पण छान वाटतं. सगळ्यांची पळापळ होते पावसाला. <clears throat>